नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 मे 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 465 क्विंटल, जास्तीत दर 1300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी आवक आलेली 292 क्विंटल, जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक आलेली 7237 क्विंटल, जास्तीत दर 1610 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी आवक आलेली 150 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जात आहे हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल.